मैत्रिणी थोडंसं सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी आहे ना थोडासा आणि छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कारण कसं आहे माहीत आहे का, आज थोडंसं मला बरं नाही म्हटलं तर आराम करूया. आणि घरातील कामं आपले अशी असतात ते कधीही न संपणारी असतात, म्हणजे केली तर ते दिवसभर पुरू शकतात. पण आपल्याला एखादा छंद असेल ना आवडीचं, तर आपण आहे ना कामाचे व्यवस्थित नियोजन केले तर आपल्याला वेळ मिळू शकतो. आणि एखादा छंद असला तरच आपण कामं पटापट आपले उरकूसुद्धा शकतो, कारण आपल्याला माहीत असते की आपल्याला ते काम करायचं आहे ज्याच्यामध्ये आपली आवड आहे आणि आपल्याला खूप छानसुद्धा वाटते ते काम केल्यावर आपला दिवस फ्रेश जाते. आणि म्हणूनच मी म्हणते की आपल्या आवडीचे काम तुम्हीसुद्धा न नक्की करा वेळातला वेळ काढून. आणि कोणी मदतीला मिळत असेल ना तर ते पण तुम्ही घेऊ शकता, कारण आपल्या आपण पण त्यांच्याकडनं मदत घेऊ शकतो आणि त्यांना पण आपल्याकडनं मदत होऊ शकते अशा पद्धतीने. आणि तुम्ही बघा आता इथे आपण बागकामामध्ये आहे ना पपईचं झाड हे किचन वेस्टमधून बी पडते ना त्याच्यापासून निघालेलं आहे. पपईचे बी वगैरे आपण घरच्या बीपासून सुद्धा लावू शकतो जर जागा असेल तर. कॅरीमध्ये निघालेलं आहे, माती खूप कमी आहे आणि बघा फुलं आणि त्याच्यासोबत छोट्या छोट्या पपयासुद्धा लागल्या आहे. पण झाडावर फळ पिकायला बराचसा वेळ लागते. आता हा माझा अनुभव आहे, मी बागकाम करत आहे आता दोन एक वर्ष झाले तेव्हापासून, दोन तीन वर्ष झालेले असेल. आणि त्याच्यासोबत आहे ना बागकाम तर माझ्यासोबत बरं असो का नसो, पण थोडं बागकाम केलं की मला छान असं वाटत असते, म्हणून बागकाम मी करतेच. हा माझा पहिला छंद आणि दुसरा छंद म्हणजे शिवणकाम. हे दोन्ही छंद मला आधीपासूनच आहे, लहानपणापासूनच म्हटलं तरी चालेल. आणि बघा आता मी इथे आहे ना छोटीशी आपली बटवे जे शिवली ना त्याच्यापासूनच थोडासा कपडा उरला होता तर छोटीशी अशी एक पर्स त्यांना गिफ्ट म्हणून त्याच्यावरच देणार आहे. आणि बघा छोटीशीच पर्स झालेली आहे, पण त्यांनासुद्धा आनंद वाटेल आणि आपण शिवलेलं आपल्यालासुद्धा छान वाटते कोणाला थोडंसं जरी दिलं तर. आणि याच्या आज मी आहे ना मापं वगैरे तुम्हाला दाखवले नाही आहे, छोटीशी झाली, लवकरच छान अशी माझ्यासाठी बनवेन ना तर तुम्हाला नक्की दाखवेल. पण बघा तुम्ही, तुम्हाला एक नवीन आयडिया येईल, कारण आपण थोडंसं बघतो पण बाकीचं बरंचसं आपण आपल्या मनाला सुचत असते शिवणकामामध्ये. आणि मलाही तसंच वाटते. बघा आता इथं मध्येच बॉबिन संपले आणि परत आता शिलाई मारून झालेलं आहे आणि छोटीशी पर्स तयार झालेली आहे. म्हटलं आज छोटीशी काय दिनचर्या असो पण तुमच्यासोबत नक्कीच सादर केली पाहिजे म्हणून. बघा असं या पद्धतीने आपली पर्स.
बघा मैत्रिणींनो, माझ्याकडे आहे ना फोम जो आहे ना तो आधीचाच होता आणि तो थोडा कापला गेला म्हणून मला आहे ना पर्स खूप छोटी झाली आणि दाबण्यामध्ये सुद्धा खूप जास्त गेली. पण बघा हे मी छोटीशी अशी गिफ्ट म्हणून केलेली आहे त्यांना, त्यांच्या बटव्यावर पण छान वाटते. आणि याच्यामध्ये काही नाही तरी थोडेसे आपण कुठेही गेलो ना चाबी, थोडे पैसे असं आपण याच्यावर घेऊ घेऊ शकतो, कारण थोडी मोठी असते ना मोबाईलसुद्धा छान बसलेला असता याच्यामध्ये. पण मोबाईल तर आता बसणार नाही, कारण मोबाईल याच्यापेक्षा मोठा राहील थोडा. बघा अशा पद्धतीने झालं. आणि याच्यावर आहे ना मॅच म्हणून, आणि हा मी फ्रीमध्येच देणार आहे. छोटासा कपडा उरला त्याच्यापासून अशी छोटीशी वस्तू करून दिली ना आपण कोणी पण आनंदी होऊन जाईल. आणि तुम्ही थोड्या वेगळ्या पद्धतीने सुद्धा शिवता येईल ही, पण माझ्याकडे फोम होता म्हणून मी त्या पद्धतीने शिवले. आणि फोल्ड करण्यामध्ये याच्यामध्ये भरपूर असा कापड गेलेला आहे आपला. पण पुढच्या वेळेला अजून छान अशी तुम्हाला दाखवेल. ही आपली छोटीशी झाली, पण छान वाटते याच्यावर बघा आता.